एका मिनिटात हृदय किती वेळा धडधडते?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तुमचे योग्य उत्तर आहे सुमारे बहात्तर वेळा. मानवी शरीरातील सर्वात मजबूत हाड कोणते?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तुमचे योग्य उत्तर आहे मांड्याचे हाड. कोणते फळ मेंदूसाठी सर्वात फायदेशीर असते?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तुमचे योग्य उत्तर आहे अक्रोड. जगातील सर्वात बुद्धिमान प्राणी कोणता आहे?
जर तुम्ही एक शिवभक्त असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तुमचे योग्य उत्तर आहे डॉल्फिन.